सध्या सिन्नर तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या ही ग्रामीण भागातून जास्त असल्याची माहिती आरोग्य विभागातून मिळाली आहे. ग्रामीण भागातून रुग्णसंख्या वाढण्याची कारणे देखील तशीच आहेत. अनलॉक नंतर ग्रामीण भागातील नागरिकांनी कोरोना उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. खरीप हंगामातील शेतीचे कामे सुरू असल्याने सिन्नर बसस्थानक परिसरात वर्दळ वाढली व अनेकांनी मास्क व शारीरिक अंतर पाळणे बंदच केले आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात काही ठिकाणी आजही आठवडे बाजार बंद आहेत. त्यामुळे मजूरच्या व भाजीपाला बाजाराच्या नावाखाली नागरिक मोठी गर्दी करीत आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेसना रस्त्यावर धावण्याची परवानगी मिळाली आणि त्यांनीही नियम धाब्यावर बसवून प्रवासी वाहतूक सुरू केल्याने सिन्नर बसस्थानक परिसरात प्रवाशांची गर्दी वाढली आहे. या ठिकाणी बहुतांश नागरिक, महिला, शालेय व महाविद्यालयीन तरुण तरुणी विना मास्क बिनदिक्कत वावरत आहेत. या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडाला आहे. बसमध्येही चढउतार करताना वाहक अथवा चालक तसेच आगार प्रशासन मास्क व सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी नियमांचे पालन होत नसल्याचे चित्र सध्या दिसत आहे व कोरोना रुग्णसंख्येत देखील भर पडत आहे. त्यात आता जिल्ह्यात पहिल्या क्रमांकांवरचे डेल्टा प्लसचे रुग्ण हे मोठ्या प्रमाणात सिन्नरला आढळून येत आहे. त्यामुळे निदान सिन्नर बस स्थानक परिसरात तरी नियमांचे काटेकोरपणे पालन होणे गरजेचे झाले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.